Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो एकविरेला. सगळ्या कंपनीतल्या ladies. अगं या, कसं काय ग या? सगळ्या कंपनीतल्या ladies आम्ही चाललो एकविरेला. ह्या बघा, सगळ्या पळतायत, लाजतायत लाजतायत व्हिडिओ मध्ये यायला. अजून आमच्या टेम्पोचा पत्ता नाही, अजून टेम्पो आलेला नाहीये. हे बघा आमची क्वालिटीवाली, क्वालिटीवाली येत नाही व्हिडिओ मध्ये, ती लाजते हो. हे बघा आमची नंदू, आमची लाईन लीडर हो. ह्या बघा दोन दोन पोरांना घेऊन आल्यात.
सकाळी कुठे एकटी येऊन जाऊ, मला माहितीये कोण सहा वाजता येणार नाही.
हाय का हाय.
भारतीला कॉल केला, भारती बोलते
तर गाईज आमचा टेम्पो आलेला आहे. सेजल बसले पुढं. काय ग,
जाऊ का?
जा जा तू पहिले मूर्त.
नाही बोलते. ए मला आता काय आलंय भारतीला.
कोणाला ग झूम केली? अय सगळ्यांनी हाय करा, ब्लॉग चालू हाय. हाय करा.
Not interested.
तुला तर मी झूम करून दाखवीन थांब. घेतली तुला फाउंडेशन लावलं. ही बघा आमची अर्चना, हे यांची पोरं आहेत. हे आमची मीनाताई, हे आमची वहिनी. नेहाचं आगमन झालेलं आहे टेम्पो मध्ये. तर गायज आमच्या तर सगळ्या ladies आलेल्या आहेत. ती बघ, ती बघ बाहेर. अय संजीवनी ताई हाय कर. ही संजीवनी ताईंची मुलगी विशाखा आहे. विशाखा बस तरी.
भारती माली,
आता आमचा टेम्पो सुटलेला आहे. हे आमची हजेरी घेते आमची मॅडम. सगळ्या बघा कशा बसल्यात. आम्ही सगळ्या वरती बसलोय फाल्यांवर. ए हाय करा भावान्यांनो. आम्ही आता जाम मज्जा करू. तर गाईज आमचा टेम्पो आता सुटलेला आहे. आता आम्ही इथून जाणार.
कृपा नजर लागो ना कुणाची मांज, इतकाच मग्न. आई एकविरा माझी उभी पाठीशी हाय. आई एकविरा माझी उभी पाठीशी हाय. आई एकविरा.
नाचा नाचा बाबांना.
असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
ए तुम्ही पण नाचा.
नखरेवाली कुठे
सगळ्यांना या नाचायला नाही या बघायला हो.
पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी राजा फोटो माझा प्यार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी राजा फोटो माझा प्यार.
जोडीला साधा साजण माझा उधाळली मनी फिरती. माझा साजण माझा आणि या फक्त नाचायला एवढ्या जणी.
उधाळली नजर लागो ना कुणाची माझी.
आमची भारतीताई जाम नाचते हो, ती सध्या फॉर्म मध्ये.
आई एकविरा माझी उभी पाठीशी हाय.
गो धन्नू मध्ये या, दिसत नाही तू.
मी बाई रे टिमक्याची चोली बाई रंगल फुलैली, टिमक्याची चोली बाई रंगल फुलैली. तुझी माझी जमल जोरी माझी अग्नी राजा रे. तुझी माझी जमल जोरी माझी अग्नी राजा रे.
आमचा छोटासा स्पीकर. भाभी नाच.
तर गाईज, आम्ही आता महडला पोचलेलो आहोत. ह्या आमच्या सगळ्या लेडीज.
हाय, फोटो सेक्शन चालू झालेलं आहे.
अय, फोटो सेक्शन वगैरे काय नाही, झाला गप्प. हे बघा, यांचं फोटो सेक्शन चालू आहे. काय गरज आहे फोटो काढायची?
बेस्ट काढशील.
तिथं पाया पडायला वगैरे जायचं ते काय नाही. यांचं बघा काय चाललंय. मस्त हा, मस्त, एक नंबर. अजून लाव, अजून लाव लिपस्टिक. इथल्या इथं जायला पण लिपस्टिक बी आमची वहिनी ब्लॉग मध्ये. ह्यांच्या अजून फोटो काढायचं काय संपत नाही, कधीपासून फोटो काढतायत. तर चला, आता जाऊ आपण पाया पडायला. ही आमची भाभी. काय मग, कसं वाटतंय?
आलोय गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आम्ही चाललो ट्रिपला एकविरेला. खूप मज्जा वाटते.
चला चला, ए या ग पोरींना. तर गाईज, ही आमची प्रगती ताई आणि ही आमची भारती ताई. आम्ही आता चाललो बाप्पाच्या दर्शनाला. नंतर कुठं ग?
एकविरेला, आपल्या आई माऊलीकडे.
त्याच्यानंतर अजून काय बोलशील?
खूप मजा करायची आहे एकविरेला जाऊन. खूप आमची गँग मोठी आहे, आम्ही टेम्पो मध्ये गेलोय. खूप मज्जा करणार आहोत. चल बाय.
आमच्या अर्ध्या बायका गेल्या पुढं आणि आम्ही तिघी राहिलो मागे. त्या आमच्यावर काय थांबल्या नाही. दहा दहा रुपये, दहा दहा रुपये घ्या बस, घ्या बस. हे भजी खाते का? भजी भजी.
ए भजी घेते आपल्याला गाडीमध्ये खायला. पापड घे, पापड डब्याला.
भाभीने मस्त ओटी घेतलेली आहे. भाभी हाय कर. तू काय घेते का? चल. आम्ही आता आलो श्री वरद विनायक. इथे पण यांचा फोटोशूट चालूच आहे. आम्ही आता चाललो मंदिरात पाया पडायला.
आमच्या वहिनीचा फोटोशूट चालू आहे. खूप मागे राहिले. इथे दत्ताचं मंदिर आहे. इथे राहण्यासाठी भक्त निवास पण आहे. हा बघ वडापाव खातात. मीनाताई खा खा वडापाव खा. शिंगरोबाचं मंदिर आलेलं आहे. आता इथून पुढं घाट चालू झाला. वरडा वरडा, आता आम्ही बोधग्यात आलेलो आहोत. कॅमेरा नुसता हलतोय. आयलो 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 आयलो. तर गाईज, आम्ही आताच एकवीरेला पोहोचलेलो आहोत. त्यांच्या सगळ्यांचा मेकअप चाललाय, सगळ्या मेकअप करतात.
सगळ्यांचे पावडर, लिपस्टिक.
पावणे आई माऊलीचा. चला चला,
जस्ट आलो गाईज.
आता जाऊन नाचा. चला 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 चला.
चला चल बाजारात.
गाईज, हा पायथा मंदिर. आता आतमध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतो. इथं पण लाईन आहेच. तर गाईज, आता आम्ही त्याच्या लाईनीला उभे राहिलेलो आहोत. इथून दर्शन घेतो, मग जाऊ वरती चालत चालत. नाच चल. तर गाईज, आम्ही आता पायऱ्या चढतोय. चल ग पुढे, चला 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 चला. आमच्या अर्ध्या ladies पुढे गेल्या आणि आम्ही अर्ध्या जणी मागं राहिलो. गाईज, सगळ्यांनी या आंबा, काकडी, लिंबू सरबत खायला. मावशी बघा, मावशी ताक कसा दिलाय आणि काकडी होय घ्यायची का?
काय करायचं बोल.
घेऊया. गाईज, ह्या बघा दोघी पण दमल्यात, नुसत्या घामाघूम झाल्यात.
सेम सेम घातलं ते पण सांग.
Same matching matching.
ओटी घ्या, नारळ हार घ्या, पूजा ताट घ्या, पन्नास ला ओटी घ्या, हारवेणी घ्या, नारळ हार घ्या, ओटी घ्या, पन्नास रुपये.
गाईज, ही आमची भारती ताई. आता यापुढे व्लॉग कंटिन्यू ती करणार आहे. चला.
गाईज, गर्दी बघा किती आहे, चालायला जागा नाहीये. संडे स्पेशल गर्दी.
गाईज, गर्दी गर्दी, फुल गर्दी गर्दी. आता आम्ही वरती आलो, अर्ध्यातच आलेलो आहे, अजून पूर्ण वरती गेलोच नाही. ही बघा गर्दी.
बोलली का?
गर्दी बघा. संडे. गाईज, आम्ही आलो, खूप गर्दी आहे इथे. फायनल.
गाईज, आम्ही आता इथे पोहोचलो, पण गर्दी जाम गर्दी. लाईन बघा, लाईन बघा, अशी तशी वाकडी तिकडी वाकडी तिकडी लाईन आहे. हे आमची भारती ताई आणि ही गर्दी. आम्हाला दोन तास तरी जातील अजून लाईनीला. तो मंदिर आहे तिकडं आणि ही लाईनीला आम्ही अजून इथंच. कोंबडा कोंबडा. कसला भारी सीन आहे बघा. अजून मंदिर बघा किती लांब आहे. आम्ही लाईनीला उभे राहून राहून मेलोय, कंटाळा आलाय जाम. जाम भारी वाटते, एक नंबर. हे नाचा ग. हे बा, हे बा, मंदाबाई नाचत नाही, काही नाही. चलो चलो चलो. कसा जाईल का नाही?
मांदाबाई नाच, हाय नाच. गाईज, फायनली आम्ही आता इथे पोहोचलो. दोन तास लाईनीला उभे होतो, शेवटी आता चालू दर्शनाला. पब्लिक बघा, पब्लिक, फुल पब्लिक आहे. आलो आलो आलो. हाय हॅलो. गाईज, फायनली आमचं दर्शन झालं. आता आम्ही जाऊ इथून, पहिले बाहेर जाऊन नाचतो थोडा वेळ, तर काहीतरी खाऊ, मग आम्ही जाऊ. अं, कुठे जाणार होतो आपण आता?
जेवायला.
केला खाली केला जेव.
ये ना. खूप फ्रेंड्स बघा कालवण रविवारच्या दिवशी.
तर गाईज, आम्ही आता चाललो हो टेम्पोत बसायला आमच्या. आता जे जाताना आम्ही गेलो पायऱ्यांवरून आणि आता घरी जा खाली जाताना चाललोय रस्त्यावरून, कारण पायऱ्यांवरून चालत जायला मला जाम कंटाळा आला.
गाडी
ये ग. जाताना आमची पूर्ण गँग होती सोबत आणि येताना आम्ही दोघीच होतो. ट्राफिक बघा किती ट्राफिक. आज संडे आहे ना, संडेला कधी कोणी येऊ नका एकविरेला, जाम गर्दी असते जाम. गाईज, इथं हा एक पॉइंट आहे, मस्त बसायला पण जागा आहे. तुम्ही इथे तुमच्या गर्लफ्रेंडला वगैरे घेऊन येऊ शकता. गाईज, हा आमच्या गावकीचा बंगलो. आता इथे आम्ही चाललोय. तर गाईज, आता आम्ही चाललो इथून नारायण धामला. अं, नारायण धामला गेल्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर गाईज, मी आत्ताच घरी आले. आम्ही नारायणधामला जाणार होतो, पण टेम्पोवाले काकांना नारायणधामचा रस्ता नव्हता माहिती, म्हणून त्यामुळे आम्ही डायरेक्ट घरी आलो. अ, जाताना सगळ्यांचा सगळे खूप खुश होते, सगळ्यांचा मूड चांगला होता आणि येताना जसं त्यांनी नारायणधामला आम्हाला नाही नेलं तर सगळ्यांचा मूड ऑफ झाला. त्यामुळे मी व्लॉग पण नाही कंटिन्यू केला, डायरेक्ट आता एंड करते. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good night, bye bye.